राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सरकार सांगतं की आमचा सगळा सुरळीतपणानं कारभार चालू आहे, सरकार एकदम व्यवस्थित आहे आणि महायुती ही चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. पण मात्र सध्या आता राज्यामध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. मग याच महायुतीमध्ये फाटाफूट झालेली आहे, कारण की नगर परिषदा निवडणुकीमध्ये महावि महायुतीचे जे उमेदवार आहेत हेच एकमेकांसमोर उभा राहिलेले आहेत, म्हणून राज्यामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे महायुतीची ही परिस्थिती आहे तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा बिघाडी झालेली पाहायला मिळते, कारण की महाविकास आघाडीचे उमेदवार सुद्धा एकीकडे भाजपसोबत युती करतायत, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत करतायत. कुठंतरी या संपूर्ण निवडणुकीमध्ये फाटाफूट होताना दिसतीये आणि नेमकी परिस्थिती काय हेच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सध्या राज्यामध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि दोन तारखेला त्याचं मतदान सुद्धा होणार आहे. पण मात्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री हे अगदी गुन्ह्या गोविंदानं काम करतात, सत्तेमध्ये एकमेकांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसताना आपल्याला दिसतात. पण मात्र या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हेच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री एकमेकांच्या विरोधात सभा घेत आहेत आणि आपलाच नगराध्यक्ष कशा पद्धतीनं निवडून येईल, आम्ही त्याला कशा पद्धतीनं निधी देऊ, सहकार्य करू, हे कुठंतरी जनतेला समजून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहेत. आणि जनता तर त्यांच्या बोलण्यावर टाळ्या वाजवतीये, मोठमोठे गर्दी करतीये. पण मात्र दुसरीकडे आपण सगळ्या गोष्टीचा विचार केला तर जे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात बोलत आहेत, आम्ही कशा पद्धतीने विकास करू शकतो, नगर परिषद आमच्या हातामध्ये द्या, आमचा उमेदवार कशा पद्धतीने कार्य करू शकतो हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मात्र या निवडणुकीमध्ये कुठंतरी हे विसरत आहेत की सत्ताधारी तेच आहेत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा तेच आहेत. ज्या ठिकाणी aajit pawar यांची सभा होती त्याच ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सभा घेत आहेत आणि आपापले उमेदवार निवडून द्या अशा पद्धतीने सांगत आहेत. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी aajit pawar यांचा सुद्धा उमेदवार अध्यक्षपदाचाच आहे आणि एकनाथ शिंदे यांची जी shivsena आहे त्यांचा उमेदवार सुद्धा शिवसेनेकडून नगर अध्यक्षपदाचा दावेदार आहे, उमेदवार आहे.
मग आता हे तीनही नेते एकमेकांसोबत मांडीला मांडी लावून बसतात, पण मात्र नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधातच बोलत आहेत. हे चित्र आपल्याला राज्यातल्या विविध भागामध्ये दिसून येत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीची सुद्धा अशाच पद्धतीनं परिस्थिती आहे. sharad pawar गट हा काँग्रेसच्या बाजूनं काही ठिकाणी आपल्याला दिसून येतो, तर aajit pawar गट आणि उबाठा गट हे दोघं मात्र काही ठिकाणी आपल्याला युतीमध्ये दिसतात. म्हणजे या दोघांनी स्थानिक पातळीवर युती केली आहे. काही काही ठिकाणी sharad pawar गट आणि उबाठा गट एकत्र झाले आहेत, तर aajit pawar गट आणि भाजप हे स्वतंत्र लढत आहेत. तर काही काही ठिकाणी सगळेच राजकीय पक्ष हे स्वतंत्र लढत आहेत आणि आपापला नगराध्यक्ष कशा पद्धतीनं निवडून येईल अशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहेत. पण मात्र आता सर ज्या पद्धतीनं राज्यामध्ये सगळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळं आता महाविकास आघाडी काय, महायुती काय, कोणालाही स्पष्ट बहुमत मिळताना आपल्याला दिसत नाही. पण मात्र सगळ्यांचा जो कल आहे तो नगराध्यक्ष पदाकडे आहे. ज्याचा जास्त ज्या-, ज्याला जास्त मतदान मिळतील त्याचाच नगराध्यक्ष होईल, कारण की नगराध्यक्ष आता थेट जनतेमधून असल्यामुळं कुठंतरी अशा पद्धतीची रच्ची केस सुरू आहे असं एकंदरीत आपल्याला वाटतं. पण आता तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.